तालुका जिल्हा परिषदे आज आहे पंधरा जून दोन हजार चोवीस आजपासून तर परत शेतकऱ्यासाठी अंदाज देतोय सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो शेतकऱ्यां जवळपास तेवीस जून पर्यंत राज्यामध्ये भाग बदलत बदलत पाऊस पडणार आज या तालुक्यात पडणाऱ्या दुसऱ्या तालुक्यात परत त्या तालुक्यात मध्ये एक दिवस वाढ पाऊस येणार आहे म्हणून हा अंदाज लागला आणि परत एक सांगू इच्छितो राज्यात सांगायचं झालं तर हा पाऊस मध्ये जवळपास पूर्व इथं पश्चिम पश्चिमे दक्षिण महाराष्ट्र उत्तर महाराष्ट्र कोकणपट्टी खानदेश मराठवाडा सगळीकडेच काय होणार आहे भाग बदलत पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात यायचा एकंदरीत परिस्थिती बघितली तर राज्यामध्ये काय जर पाऊस हा पाऊस सुरू आहे पण सर्व दूरचा पाऊस नाही पण सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो हा पाऊस सर्व दूर पडणारा नाही भाग बदलत पडणार आहे आज या तालुका पडत आज या गावात पडेल तर उद्या दुसऱ्या गावात पडल म्हणून हे अंदाज लक्षात याचा आणि सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो मग नेमका पाऊस कधी येणार तर तुम्हाला एक सांगू इच्छितो राज्यामध्ये म्हणजे सांगायचं झालं तर पंचवीस जूनपासून म्हणजे पंचवीस ते तीस जूनच्या दरम्यान राज्यात सर्वदूर मोठा मुसळधार पाऊस पडणार आहे म्हणून हे अंदाज लक्षात पण त्याआधी तुम्हाला एक सांगू इच्छितो तो राज्यामध्ये पंधरा जूनपासून ते जवळपास तेवीस चोवीस जूनपर्यंत भाग बदलतच पाऊस पडणार आहे म्हणून हे अंदाज लक्षात सांगायचं झालं तर म्हणजे <laughs> नंदुरबार जिल्ह्यात देखील पाऊसमध्ये भाग बदलत पडणार आहे जळगाव जिल्ह्यात भाग बदलत पडणार आहे नाशिक जिल्ह्यात भाग बदलत पडणार आहे बुलढाणा जिल्ह्यात भाग बदलत पडणार आहे आपल्याकडे तसंच पडणार आहे अमरावतीकडे तसंच पडणार आहे वाशिमकडे पडणार आहे हिंगोलीकडं ना नांदेडकडे त्याच्यानंतर दे यवतमाळकडे देखील भाग बदलत पडणार आहे आणि त्याच्यानंतर सांगायचं झालं तर हिंगोली हिंगोली परभणी बीड संभाजीनगर ह्या भागात देखील भाग बदलत पडणार आहे त्याच्यानंतर सातारा सांगली सोलापूर पंढरपूर या भागात देखील भाग पड बदल पडणार आहे नगरकडे देखील भाग पडल पडणार आहे म्हणजे सांगायचं झालं तर पुणे नगरपर्यंत सगळीकडेच भाग बदल पाऊस पडणार आहे पण असा सर्व दूर ते एखादा पाऊस पण सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये म्हणजे आता हे पंधरा जूनपासून ते बावीस जूनच्या दरम्यान राज्यामध्ये म्हणजे बीड जिल्हा म्हणजे चांगला पाऊ जास्त पाऊस पडणार आहे त्याच्यानंतर जालना जिल्ह्यात एक जोरात पाऊस पडणार आहे त्याच्यानंतर ते संभाजीनगर एक पडणार आहे बुलढाणा जिल्ह्यात एक पडणार आहे परभणी जिल्ह्यात एक पडणार आहे आणि नगर जिल्ह्यात एक पडणार आहे आणि सोलापूर जिल्ह्यात एक मध्ये ह्या सोळा ते बावीस मधला जरा मोठा पाऊस पडणार आहे म्हणजे काही काही ठिकाणी ओढे नाणे वाहते कुठं मुसळधार पडल वारास अतिवृष्टी देखील होईल म्हणून ह्या अंदाज लक्षात घ्या सर्वजो पडणार नाही म्हणून ही सगळ्यांना अंदाज लक्षात घ्या राज्यामध्ये तुम्हाला एक माहीत असं सांगितलं की उन्हाळ्यामध्ये एक मी अंदाज दिला होता की शेतकऱ्यांनी समजा जूनमध्ये समजा तुमच्या गावाला जर पाऊस नाही पडला यापुढे एक गोष्ट लक्षात घ्या दरवर्षीची ही कायमची तारीख लक्षात घ्या दरवर्षी संपूर्ण राज्याची पेणी सत्तावीस अठ्ठावीस जूनला सुरू होईल म्हणजे सम्झ सम्झ हे मला लक्षात द्यायचं तुम्हाला एक माहीत असं म्हणून सांगतो की हे कायमचं लक्षात घ्या दरवर्षी सत्तर अठरा जूनला पाऊस पडणार आणि तुमची पेनिंग होणार त्याच्यानंतर जुलैमध्ये देखील एक तारीख लक्षात घ्या जुलैमध्ये दहा जुलै ते पंधरा जुलै दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा ह्या पाच दिवसामध्ये दरवर्षी महाराष्ट्रामध्ये पाऊस पडतो म्हणून हे पाच दिवस लक्षात घ्या त्याच्यानंतर काय करा सोळा सप्टेंबर ते एकवीस सप्टेंबर सोळा सतरा अठरा एकोणीस वीस एकवीस सप्टेंबरला दरवर्षी महाराष्ट्रात पाऊस पडतो म्हणून ही एक तारीख कायमची दरवर्षीचे लक्षात घ्या या यापुढं पाऊस कोणाला विचारू नका त्याच्यानंतर काय करा एक अवकाळी पावसाची तारीख लक्षात घ्या दोन डिसेंबर ते सात डिसेंबर दोन तीन चार पाच सहा सात डिसेंबरला दरवर्षी महाराष्ट्रामध्ये विजेच्या कडकडाचा अवकाळी पाऊस पडतो म्हणून ही एक लक्ष घ्या त्याच्यानंतर काय करा आणखीन एक गारपिटीची तुम्हाला एक तारीख सांगतो दरवर्षी बावीस फेब्रुवारी ते दहा मार्च दरम्यान दरवर्षी महाराष्ट्रामध्ये गारपीट होते हे काही आमच्या लक्ष द्या म्हणजे सांगायचं झालं तर सर्व शेतकऱ्यांना सांगतो आता म्हणजे आज पंधरा जूनपासून ते बावीस तेवीस जूनपर्यंत भाग बदलतच पाऊस पडणार आहे सर्व दूर पडणार नाही ज्या ठिकाणी पडणार तिथं वडे नाले पडणार आहे म्हणून हे अंदाज लक्षात घ्यायचा शेतकऱ्याला एक विनंती करतो की, की ज्यांच्या शेतामध्ये एक की दोन ओर दो गेली दो तर पेरणी करायला काही हरकत नाही म्हणून हे देखील लक्षात घ्यायचं पण चांगला आपल्या मा, महाराष्ट्रामध्ये चांगला पाऊस म्हणजे सव्वीस सत्तर खाता जून पडणार आहे आणि त्याच्यामध्ये सर्वाची पेरणी लागणार आहे म्हणून हे अंदाज लक्षात घ्यायचा अचानक वातावरणात बदल झाला तर लगेच एक बेसिद्ध झाले धन्यवाद